हाय हॅलो फ्रेंड्स, कसे आहात सगळे? Welcome back to my channel. I hope सगळेजण ठीक असाल. तर आज पुरणपोळीचं जेवण होतं, तर मी काय आज पुरणपोळी केलीच नाही, कारण ही दोन मुलं त्यांच्यातनं होत नाही. मी आज भाकरी आणि मस्तपैकी गरम गरम भजी केले होते. तर आज एक दुःखद घटना घडली, सकाळ सकाळीच ऐकायला मिळाली. काल त्यांची डिलिव्हरी झाली होती आणि त्यांना आज अटॅक आला आणि त्यांना डिलिव्हरी झाली, व्यवस्थित सक्सेस झाली डिलिव्हरी, शिजर झालं. पहिलं पहिला मुलगा त्यांना नऊ वर्षाचा आहे आणि त्यांनी हा डिसिजन घेतला. त्यांना डॉक्टरांनी रिस्क आहे म्हणून सांगितलं होतं, तरी पण त्यांनी चान्स घेतला आणि आज त्यांचं काल त्यांचं सी सेक्शन झाल्यानंतर त्यांना आज सकाळी अशी बातमी ऐकायला मिळाली. तर ज्यावेळेस आपल्याला डॉक्टर सांगतात त्यावेळेस अशी पूर्णपणे रिस्क घेऊ नये, कारण की आपला एकतर डिलिव्हरी होणं हा पुनर्जन्म असतो. तर त्यांना अटॅक आला. लय मोठी घटना आहे की आज त्या बाळाचं जीवन पूर्णपणे, तिनं आईला बघायच्या आधीच ते पूर्णपणे, खूप म्हणजे खूप दुःखद घटना आहे. तर माझ्याकडून त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली. आणि पुढं बाळ आता मुलगी झाली आज, त्यामुळं तिचं सांभाळ हे तिच्या आईविनाच होणार आहे. तर खूप दुःखद घटना आहे. मला आज लय वाईट वाटलं ही सगळी गोष्ट ऐकून. खरंच की पोरांना आपल्या मा आपल्या वरनं गोष्ट लक्षात घेतो आपण की दोन आपल्याला लहान लेकरं आहेत ती, आणि आपण जर गेलो तर आज आपल्या लेकरांना वनवणी पडतील होती. मी स्वतः बघितले, ज्यावेळेस माझी मम्मी एवढी कष्ट करायची आणि आमचे पप्पा ड्रिंक वगैरे करून यायचे, त्यावेळेस सांभाळणारी फक्त ती आई होती हो. ती आई असती, त्या आईच्या वेदना जे आई झाल्या त्यांनाच माहीत असतात की आई काय असते आई. तर चला, आज मी लई इमोशनल झाले, लय वाईट वाटलं मला. आपल्यासोबत कोणासोबतच असं होऊ नये. येणाऱ्या गणपती बाप्पाला यावर्षी सगळ्यात मोठी प्रार्थना आहे की सगळ्यांना आनंदी जीवन दे आणि कष्ट करण्याची ताकद दे माझ्या मुलांना सांभाळण्यात, एवढंच मला सांगायचं आहे ह्या गणपती बाप्पाला ह्या वर्षी. तर चला मित्रांनो, व्हिडिओ आज एंड करते. पोरं लय दमावते ती. शिव इकडे ये बाळा, ये इकडं.